नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे पोळा आणि मी पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे. तर मी पुरणपोळीचा स्वयंपाक कसा करते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर सर्वात अगोदर मी इकडं डाळ घेतली आहे, जी आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी डाळ घ्यायची आणि अगोदर धुवून घ्यायची आणि एक दोन तास अगोदर भिजत टाकायची. भिजत टाकून अशी होते, भिजून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता दाखवल्याप्रमाणे. शिजवताना त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि अगदी थोडंसं मीठ टाकून परत शिजवायला ठेवायची. आता तुम्ही हे कुकरमध्ये कशामध्ये सुद्धा टाकू शकता. मी इथं पातेल्यामध्ये टाकली होती आणि एक्स्ट्रा पाणी ठेवलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर इकडं चला म्हणलं आता भज्याचं पीठ तिंबून घेऊया. एकदम सोयीनं स्वयंपाक करायचा असलं असं करायचं. तर तुम्ही बघू शकता मी इकडं भज्याचं पीठ तिंबून घेतलं आणि पीठ पण दळून घेतलं होतं गव्हाचं एक अगदी आजच. तर त्याच्यासाठी मी दोन वाट्या पीठ घेतलं होतं, त्याच्या याच्या सात आठ पोळ्या होतात जवळजवळ. आणि त्याच्यामध्ये हळद मीठ टाकून असं मस्तपैकी असं मळून घेतलं, तुम्ही बघू शकता दाखवल्याप्रमाणे. आणि मळून घेतलेलं पीठ आता एकदम छान असं मी पाण्यामध्ये ठेवणार आहे. तर हे पाण्यामध्ये ठेवल्यानंतर पुरणपोळ्या एकदम छान होतात. आता इकडं डाळीला विसरायचं नाही, डाळीला अधूनमधून बघत राहायचं, नाहीतर असं व्हायचं की डाळ गेली करपून आणि आम्ही भज्याचं पीठ टिंबत बसलो होतो, तर असं व्हायला नको. तर मी डाळ बघितली आणि त्याच्यानंतर परत लसण सोलायला घेतला, कारण डाळ थोडीशी कच्ची होती, एकदम कच्ची आणि एकदम जास्त गाळ पण शिजवायची नाही, एकदम छान स्मूथ शिजवून घ्यायची.
तर तुम्ही बघू शकता पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत देऊ माझ्यासोबतच होती. तर इकडे मी आमटीची पण तयारी करून घेतली की आमटीसाठी मी लसण, अद्रक आणि खोबरं चिरून घेतलं. आता तुमच्याकडे ओलं असेल तर ओलं वाळलं कसंही तुम्ही खोबरं घेऊ शकता. आणि आता डाळ एकदम परफेक्ट झाली होती की पुरणाच्या योग्य. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चाळणी घ्यायची, खाली कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये ही डाळ टाकून घ्यायची. शिजलेली डाळ तुम्ही बघू शकता कशी दिसते. आता त्याच्या कालची जे पाणी आहे त्याचं मी इथं आमटी बनवणार आहे आणि जे डाळ आहे त्याचे पुरण, तर पाणी काढून घेतलेलं परत मी पातेल्यात ओतलं आणि त्याच कढईमध्ये मी इथं पुरण बारीक करायला घेतलं. तर आमच्या देवाच्या अगोदर आमच्या याची मुतायलाच लागतं आहे खायला, थोडं थोडं खाते. तर मी देत असते देवाच्या अगोदर, काही हरकत नाही, मुलंही देवाघरचे फुलंच असतात. तर तुम्ही बघू शकता तर झाल्यानंतर पुरण जेवढी आपण डाळ घेतली होती अगदी तेवढीच साखर याच्यामध्ये मिक्स करायची, जास्त कमी अजिबात करायची नाही. बिलकुल जेवढी डाळ घेतली तेवढी साखर टाकायची आणि असं गॅसवर त्याला चांगलं परतून घ्यायचं. मधात थोडंसं त्याच्यामध्ये आपण विलायची आणि अगदी थोडंसं जायफळ देखील त्याच्यामध्ये खिसून असं घालायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम पेढ्यासारखं पुरण इथं झालं आहे. त्याचं अगोदर पाणी होतं, नंतर परत घट्ट होतं. तर त्याच्यानंतर मी इकडं भजे करायला घेतले. अगदी आमटी करायच्या अगोदर त्या कढईमध्ये भजे करून घ्यायचे म्हणून मी इकडं भजे बनवायला घेतले. आता तुम्ही बघू शकता असे तपकिरी लालसर कलरचे भजे काढून घ्यायचे, एकदम काळे पण काढायचे नाही. आणि थोडेसे पापड इकडे मी तळून घेतले होते कारण ओलसर झाले होते, पापड संपलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि आपण जे लसण, अद्रक आणि खोबऱ्याची पेस्ट केली होती ती टाकून घेतली. हळद, चटणी आणि काळा मसाला घरचा टाकून घेतला आणि त्याच्यामध्ये जे आपण डाळीतनं पाणी काढून घेतलं होतं ते देखील टाकून घेतलं होतं. आता इकडे झाली माझी आमटी तयार. आता त्याच्यामध्ये मीठ घालायला विसरायचं नाही, अगदी न चुकता मीठ घालायचं. आता खिरीसाठी इकडे मी थोडंसं दूध ठेवलं होतं, त्याच्यामध्ये काजू बदाम विलायची वाटून टाकली आणि इकडे खीर पण तयार होते आणि थोडंसं भात पण घालून घेतला होता. आणि तुम्ही बघू शकता असं पीठ तयार केलं होतं पुरणासाठी. आणि त्याच्यानंतर मी सगळ्या शेवटी पुरणपोळी बनवायला घेतली. आता पुरणपोळी एकदम शेवटला बनवायची, अगोदर बनवायची नाही. अगोदर सगळं बनवून घेतल्यानंतर लास्टला पुरणपोळी बनवून घ्यायची. पुरणपोळी गरम गरम छान लागते. किंवा तुम्हाला नैवेद्य वगैरे दाखवायचं असलं तर अगोदर नैवेद्य करून घ्यायचा, नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि अगदी जेवायला घ्यायच्या अगोदर देखील तुम्ही पुरणपोळी बनवू शकता. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही उंडा वगैरे ब उंडा सॉरी पुरण वगैरे त्याच्यामध्ये भरून घ्यायचं. आता मला इथं बेलणं सापडत नव्हतं, नेमकं हातातला मी कुठे ठेवते मला ध्यानात येत नाही. आणि एकदम दाखवल्या मग प्रमाणे एकदम हलक्या हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची, त्याच्यावर एकदम जोर नाही दाखवायचा. तर पुरणपोळी एकदम नाजूक असते, एकदम नाजूक नाजूक हाताने लाटून घ्यायची. आता पीठ तुम्ही बघितलं होतं की त्याच्या पाण्यात टाकलं होतं, त्याच्यानंतर मी काढून थोडंसं मळून घेतलं होतं पीठ आणि एकदम स्मूथ झालं होतं. थोडंसं चिकट होतं आणि त्याच्याच पोळ्या त्या छान होतात, एकदम छान.
खाण्यासाठी पण आणि पुरण पण बाहेर निघत नाही. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे माझीकडं पुरणाची पोळी रेडी होती. तर तुम्हाला मी एकच पुरणाचा गोळा बनवून दाखवला, मी अजून एक पुरणाचा गोळा इकडे भरून दाखवते. अगदी पीठ घ्यायचं, त्याला मध्ये गोल करायचं आणि एकदम पिठाचा जेवढा आकार होता तेवढ्याच आकाराचं इकडं पुरण घ्यायचं. आपल्याला जास्त नाही कमी नाही घ्यायचं, म्हणजे एकदम स्मू बरोबर होतं पिठाच्या ह्याच्यात, एकदम कानाकोपऱ्यात जातं आहे. नाहीतर असं होतं की काठामध्ये पुरण जात नाही आणि मध्ये मध्येच पुरण राहते. त्याच्यामुळे जेवढं पुरण घेतलं तेवढंच गोळा पिठाचं पण गोळा घ्यायचा, जेवढं पीठ घेतलं तेवढंच पुरण पण घ्यायचं, म्हणजे पुरणाची पोळी एकदम छान होते. तर तुम्ही बघू शकता इकडं किती मस्त असं पुरणचा गोळा मी तयार केला होता आणि इकडं पुरणाची पोळी देखील रेडी होती. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पुरणाची पोळी पहिली तर एकदम ह्याला चिटकली होती. तर ते होतं असं कधी कधी घासलेला तवा असला, त्याच्यासाठी अगोदर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पुरणाची पोळी बनवून घ्यायची. तर आता मला नेमकं दोन चारच पोळ्या लागतात, आम्ही दोघंच असतात खायला म्हणून. आणि ह्याच्यामध्ये मी दोन आयटमसुद्धा कमी केलेत. मी दरवेळेस कढी पण बनवते, आज मी कढी नाही बनवली कारण पोळा म्हणजे संध्याकाळचा सण असतो आणि संध्याकाळी किती म्हणून खाणार नाही का, त्याच्यामुळे मी कढी नाही केली, फक्त आमटी केली होती. आणि तुम्ही बघू शकता इकडे माझी पुरणाच्या पोळ्या देखील बनायला तयार होता. आता मंडळी तुम्हाला काय वाटतं, मी जेवढं व्हिडिओ दाखवले तेवढ्याप्रमाणे म्हणजे तितकं सोपं आहे का पुरणाचं पोळीचा स्वयंपाक करणं, किंवा मला व्हिडिओ काढताना काय अडचण आली नसेल का? तर असं काही नाही, तुम्ही मला कमेंट करून सांगा की इतकं सोपं वाटते का. तर जेवढं अवघड वाटतं तेवढं अवघड पण नाही आहे आणि जितकं मी दाखवलं तेवढं सोपं पण नाही पुरणाचं पोळीचा स्वयंपाक करणं. अगदी प्रत्येक गोष्टीचं इथं लक्ष द्यावं लागतं. भात बनवलं तर भाताकड, कढीकड, आमटीकड सगळ्या गोष्टीकडं म्हणजे खूप सारं लक्ष घालावं लागतं, तेव्हा कुठं पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक एकदम व्यवस्थित बनतो. तर इथं मी आज पुरणपोळी, आमटी, भात, भजे आणि दुधाची खीर बनवलेली होती. तर तुम्हाला माझा स्वयंपाक कसा वाटला आहे नक्की सांगा मला कमेंट करून. आणि तुम्ही बघू शकता पोळ्या कशा टम्म फुगत होत्या आणि अगदी कधीच न खाणारेसुद्धा ही पुरणपोळी नक्कीच खातील, कारण माझा हा अनुभव आहे. माझे धनीसुद्धा पुरणपोळी खात नव्हते, तर मी बनवते तेव्हापासून ते खातात. अगदी एक दोन पोळ्या खातात दर सणाला आणि मी अगदी दर सणाला न चुकता पुरणपोळी बनवते. तर तुम्ही बघू शकता आज पोळ्याचा सण होता आणि मी आणि सगळ्यांनीच इकडं नैवेद्य दाखवला होता पुरणपोळीचा देवाला.
तर तुम्हीसुद्धा ट्राय करा अशी पुरणपोळी आणि असा स्वयंपाक एकदम सोयीस्कर काढायचा आणि भांडे बिलकुल पडू द्यायचे नाही. नाहीतर असं होतं की आपण पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि अरे बापरे एवढे सारे भांडे, तर अधूनमधून सारखं भांडे घासत राहायचं आणि करत राहायचं. तर आता माझा स्वयंपाक झाल्यानंतर बिलकुलसुद्धा भांडे माझ्या गॅ किचनमध्ये अजिबात नव्हते, एकदम साफसुथरं किचन होतं. कारण मी जसं जसं स्वयंपाक करत होते तसे तसे भांडे घासत होते. तर तुम्ही बघू शकता इकडं छान असा माझा स्वयंपाक होता. आणि मी दरवेळेस स्वयंपाक केला की केळीचं पान इकडे घेऊन येत असते आणि केळीच्या पानावर जेवायला मला खूप आवडतं आणि वाढून घेतल्यावरसुद्धा अगदी सुरेख आणि सुंदर दिसतंय. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं वाटायला लागले मी केळीच्या पानावर वाढताना. आणि अगदी एवढा सारा स्वयंपाक करायला मला खूप सारी अडचण आली, म्हणजे स्पेशली व्हिडिओ काढायला पण मी व्हिडिओ काढणारच होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, किती सुंदर असं ताट तयार झालं होतं पुरणपोळीचं. आणि महाराष्ट्रीयन फूड आपलं कसं वाटलं नक्की सांगा.